अनुषंगानं वंचित बहुजन आघाडीचे नेते आदरणीय बाळासाहेब आंबेडकर, आदरणीय अंजलीताई आंबेडकर, आदरणीय सुजातसाहेब आंबेडकर हे वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये आदरणीय साहेब जिल्ह्याला सभा घेत आहेत. त्याचबरोबर गेल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये ज्या मतदारसंघामध्ये वंचित बहुजन आघाडीला लक्षणीय असे मतं पडले, दोन नंबरला तीन नंबरला जी काही मतदारसंघ होते, अशा मतदारसंघामध्ये बांधणी व्हावी, सर्वांशी संवाद साधावा या हेतूने वंचित बहुजन आघाडीचे नेते आदरणीय सुजातसाहेब आंबेडकर लोहा कंधार मतदारसंघामध्ये एकवीसचा पूर्ण दिवस, एकवीस डिसेंबरचा पूर्ण दिवस हा लोहा कंधार विधानसभा मतदारसंघामध्ये त्यांनी दिलेला आहे. त्यांच्या स्वागताची आणि निर्धार मेळाव्याची तयारी वंचित बहुजन आघाडी, भारतीय बौद्ध महासभा, समता सैनिक दल आणि वंचित बहुजन आघाडीला मानणाऱ्या सर्व समाज बांधवांच्या वतीने या ठिकाणी तयारी करण्यात आलेली आहे. विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे पणतू बाळासाहेब आंबेडकरांचे चिरंजीव हे पहिल्यांदाच लोहा शहरामध्ये येत असल्यामुळं एक उत्साहाचं वातावरण, एक चैतन्याचं वातावरण लोहा कंधार विधानसभा मतदारसंघामध्ये आहे. या मेळाव्याला सर्वच जाती धर्मातील लोक लोहा कंधार मतदारसंघातील मोठ्या संख्येनं उपस्थित राहतील, कारण वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून सर्व समाजाला, सर्व समाज बांधवांना न्याय देण्याचं काम आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांच्या माध्यमातून झालेलं आहे. सुजात साहेबांच्या दौऱ्याच्या माध्यमातून या ठिकाणी एक नवी चेतना निर्माण व्हावी असा या निर्धार मेळाव्याच्या मागचा उद्देश आहे आणि आपल्या सर्व पत्रकार बांधवांशी या दौऱ्याच्या माध्यमानं चर्चा करावी, आपल्याशी संवाद साधावा म्हणून आजच्या या पत्रकार परिषदेचं आयोजन केलेलं आहे. या पत्रकार परिषदेला वंचित बहुजन आघाडीचे युवा आघाडीचे प्रदेश सदस्य अक्षय बनसोडे, वंचित बहुजन आघाडीचे माजी जिल्हाध्यक्ष आदरणीय प्रशांत भाऊ इंगोले, युवा आघाडीचे जिल्हाध्यक्ष धीरज हाके, या वंचित बहुजन आघाडीचे जिल्ह्याचे उपाध्यक्ष आदरणीय सुरेशदादा गजभारे, वंचित बहुजन आघाडीचे जिल्हा महासचिव श्यामभाऊ कांबळे, वंचित बहुजन आघाडीचे वंचित बहुजन आघाडीचे जिल्हा प्रवक्ते संजयजी टिके हे उपस्थित झालेले आहेत. वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं या कार्यक्रमाची तयारी करण्यात आलेली आहे, परंतु आपल्या माध्यमातून ह्या निर्धार मेळाव्याची बातमी आपल्या लोकप्रिय दैनिकामध्ये प्रसिद्ध करावी अशी विनंती करण्यासाठी आणि या मेळाव्याचं अनुषंगानं आपल्याला माहिती व्हावी यासाठी आजची पत्रकार परिषद आयोजित करण्यात आलेली आहे. या निर्धार मेळाव्याच्या अनुषंगानं आपल्याशी संवाद साधण्यासाठी आम्ही सर्वजण या ठिकाणी आलेलो आहोत. आपले जर काही प्रश्न असेल तर आपण विचारू शकतो. बौद्ध महासभा जरी वंचित आहे का ना, बौद्ध बौद्ध महासभा हे एक अँगल आहे आणि आंबेडकर घराण्याचा वारसदार, बाबासाहेबांचा वारसदार येत असल्यामुळे ते साहजिकच आणलं.
एका जाती पुरता दोषी लावला ना याचा. त्याला आरक्षण घोषित केला पाहिजे.
आयोजन आयोजनात नाही ना ते कुठं?
आयोजनात कुठेच नाही ना, आयोजन वंचित बहुजन आघाडीचं आहे,
भारतीय बौद्ध महासंघाचा तिथे कुठे उल्लेख केला?
कुठेही उल्लेख नाही ना.
हा.
किती लोक तिथं फेऱ्या पडायला काही नियोजन?
ग्राउंड जागा पुरणार नाही एवढी हमी आम्ही देतो, कारण आंबेडकर घराण्याचा व्यक्ती येत असल्यानंतर लोक किती येऊ शकतात याचा अंदाज कोणी बांधू शकत
ते विलास काय म्हणाले तर भारतीय बौद्ध महासभा व वंचित आघाडी हे
साहेब, आताच तुम्ही सांगितलंय.
हा हा
मानणार आहे की पाहिजे मनामधून आपण म्हणाले की नाही ते काय जे मानतील ते
हा
हो ना.
जे समोर राहतील त्याच्यावर रिपोर्ट झाला. वंचितचाच मोठा कार्यक्रम आहे.
राजकीय पक्ष म्हणून एका जाती सभा पूर्ण झाला ना.
नाही नाही राहतील ते बौद्ध महासभा राहतील ते.
नाही ना, आयोजक वंचित बहुजन आघाडी आहे. मी काय म्हणलं, सगळ्या जाती धर्मातले सगळ्या लोकांचे काही जण पक्षीय राजकारण बाजूला ठेवून सुद्धा येऊ शकतात, इतर पक्षाचे लोक वंचितच्या मंचावर असतात.
आता तुम्ही म्हणाल्या भारतीय बौद्ध श्रीलंकेचे आले तर अहमदपूरला, त्याच्यावर खासदाराचा फोटो आला, ते म्हणणार मी तुम्हाला.
हा, चला पुढचा विषय घ्या.
नाही, आता आता तुम्ही तुम्ही सांगितलं
विलास भाऊ दोन मिनिटं.
तुम्ही सांगितलं की अथवा लोकसभा आणि विधानसभा निवडणुका डोळ्यावर समोर ठेवून हा निर्धार मेळाव्याचं राज्यभरामध्ये आहे. तर बाळासाहेब आंबेडकर महाविकास आघाडीच्या याच्यामध्ये आहे, युती करण्याच्या ह्याच्यात दररोज आपण युट्यूबवर टीव्हीवर पाहतो. तर जर युती झाली तर आपल्या लोहा कंधार मतदारसंघ हा वंचितच्या तुम्ही उमेदवार होतात आणि मोठ्या प्रमाणामध्ये तुम्हाला मतदान मिळालेलं आहे, तर त्या महाविकास आघाडीमध्ये तुम्हाला उमेदवारी वंचितला या जागा सुटेल का?
महाविकास आघाडीसोबत युती करायची किंवा अन्य कोणासोबत करायची किंवा करायची नाही याचा सर्वस्व अधिकार आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांना आहे. पण मी एवढं सांगू शकतो, युती जरी झाली किंवा नाही झाली तरी वंचित बहुजन आघाडी ही लोहा कंधार विधानसभा मतदारसंघ लढवणार आहे. कारण हा मतदारसंघ महाराष्ट्रातल्या पहिल्या अकरामध्ये आहे मतदान घेण्यामधल्या ह्याच्यामध्ये, म्हणजे वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवाराच्या मतदानामध्ये हा मतदारसंघ अकराव्या नंबरला आहे, पहिल्या अकरामध्ये आहे. त्यामुळं प्राधान्यानं युती जरी झाली तरी आदरणीय साहेब हा मतदारसंघ सोडून घेतील.
काँग्रेस राष्ट्रवादी महाविकास आघाडीमध्ये हे नाही आहे. बाळासाहेबांना काल बाळासाहेबांची न्यूज होती, हिटलर हिटलरचा पराभव सर्व देशांना मिळून हे छोटे छोटे देश मिळून जर केला, त्यासाठी आता महायुतीचा पराभव करण्यासाठी असे मोठ बांधायचे असं बाळासाहेबांचं हे मोदी आणि भाजप
नाही, आता आता त्याच्यावर निर्णय घेतील साहेब, तो इथला विषय नाही आपला, तो वरच्या लेवलचा विषय आहे आणि त्या संदर्भात एकोणतीस डिसेंबरला आहे बैठक आहे.
वरच्या लेवलचा हाय लेवलचा विचार आहे.
हा
हॉटलाईनला आपण चालल्या त्याच्या काही बाकी
हा तो अधिकारही नाही आपला, ही तो चर्चेचा विषय नाही.
त्यामुळे गावाला त्यांना आपल्याला माहित पाहिजे ना.
हा, सभेच्या संदर्भात काय असं तर
ते गाड्या थोडे काही नियोजन भेटेल
घोडे नाहीत आता सध्या, गाड्याच बोलावं लागेल.
नाही, आमच्या आमच्या आमच्याकडं गाड्या घोड्याचं नियोजन कुठल्याही सभेला किंवा याचा विषय लोक ऑटोमॅटिक येतात आणि फक्त नियोजन करणं हे काम आमचं आहे.
येतात आपोआप लोक येतात.
म्हणजे कुठलीही सभा असेल, मुंबईला एवढी मोठी सभा झाली, नियोजन पक्षानं केलं, लोक ऑटोमॅटिकली येतात. हो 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 हो
बिराळी फाट्यावर, तिकडून मग रॅली आहे असं बरोबर ना?
रॅली रॅली आहे. हो,
काही लोकांनी पुन्हा ते चौकातून खाली जाणार असं भेटेल.
नाही नाही, असं जाऊन असं येणार. हां,
रॅलीला सुरुवात
हा हा
ट्रॅफिक बी जाम होती
रॅलीला सुरुवात कुठून करायची? नगरपालिकेपासून काय शनिवार
चौका बेरळी
खाली खाली बेरळी फाट्यापासून.
वरला
बेरळी फाटा
अहिल्यादेवी होळकर चौकापासून.
हो
हा आले हा. असं असं सांगत राहतात ते.
आले.
विधानसभेपूर्वी आता लोकसभेच्या निवडणूक आहे, पंचावन्न दिवसावर राहिले तसं सर्व प्रसिद्ध झाले.
माध्यमातून कळालं.
तर जिल्ह्यामध्ये वंचित बहुजन आघाडीचा उमेदवार जो होता तो अतिशय थोड्या मतानं फरक पडलेला आहे. तर या लोकसभा निवडणुकीमध्ये वंचित बहुजन आघाडीचा उमेदवार चेहरा आहे का कोणी?
नाही, अनेक जण साहेबाच्या संपर्कात आहेत आणि योग्य वेळेला साहेब ते जाहीर करतील.
ते यशपाल भेंडी कशामुळे तिथून आलं?
हा हा,
यशपाल भेंडी कशामुळे तिथून होऊन तिकडे गेला आपला इथे एवढा हे नाव एका देशाला.
त्याला काय कारण असू शकते का? एखादा माणूस पक्ष सोडून जाऊ शकते, ती त्याची मर्जी आहे.
गेलं त्याचं सोडून
हा, गेलं त्याचं सोड.
हो.
हा,
गेलं एकच झालं एक गेलं असतं.
गेल्या विषयी चर्चा न करता
आहेत लोकसभेला आमच्याकडं अनेक उमेदवार आहेत, साहेबाच्या संपर्कात आहेत. साहेब योग्य वेळी जेव्हा नांदेडला येतील, नांदेडची सभा होईल, पत्रकार परिषद होईल, त्यावेळेस साहेब त्या बाबतीत तुम्हाला बोलतील.
पण आपण या विधानसभेचे जवळपास आता चार वर्ष पूर्ण झाले, आपण उमेदवार होता, त्यानंतर आपण मतदारसंघामध्ये काय बांधणी केली?
मतदारसंघामध्ये सातत्यानं फिरून निवडणुकीच्या अनुषंगाने जी काही बांधणी लागते, ज्या काही संपर्क लागतो किंवा जी काही तयारी लागते ती आमच्याकडे चालू आहे, आम्ही ते करत आहोत.
प्रसिद्धीसाठी कमी पडत होतो.
आता प्रसिद्धीचे वेगवेगळे माध्यम आहेत. मी उमेद ऐका ना, माझं दोन मिनिटं ऐकून घ्या मी, कारण प्रसिद्धी हा विषय वेगळा आहे, आपल्याशी अनेकदा संवादही झाला.
सोशल मीडिया पण नाही.
प्रसिद्धी करायची म्हणलं तर पैसा लागतो,
हिला शिर दुखणं मोठं काय
म्हणजे ओरिजिनल त्याच्यात फॅक्ट आहे. मी एक सर्वसामान्य कुटुंबातला माणूस आहे आणि माझ्याकडे काही संस्था नाही, मी काही गुत्तेदार नाही किंवा कुठलाही मोठा व्यक्ती नाही. प्रसिद्धीला काही माणसं ठेवलेत, म्हणजे एखादी फेसबुकची पोस्ट जरी टाकायची असेल तर काही जणांना त्याला दहा बारा हजार रुपये महिना देऊन त्याचे फेसबुक अकाउंट सुद्धा काही जण घरी बसून चालवतात वेगवेगळ्या नावाचं.
संस्थेवरचे कर्मचारी बी आहेत ना.
माझं म्हणणं आहे फेसबुक प्रसिद्धी तर हवी आहे, पण त्याच्यापेक्षाही जनसंपर्कही खूप मोठा आहे. आणि ज्या ज्या गोष्टीला पैसे लागत नाहीत, एक पैशाचा जर गोष्ट सोडली म्हणजे शंभर गोष्टीपैकी नव्याण्णव गोष्टीला पैसे लागत नाही, त्या नव्याण्णव गोष्टीवर आम्ही जास्त फोकस केलंय.
आपला मतदारसंघात कसा आहे प्रतिसाद अगदी भजन
तुम्ही सांगा आता, तुम्ही पत्रकार म्हणून तुम्हाला काय वाटते?
आमच्यापेक्षा तुम्हाला माहित राहते जास्त. तुम्ही ते कसे सांगतील?
हा, आपला अनालिसिस, आपला अनालिसिस.
तुम्ही पत्रकार. नाही, पण आमच्यापेक्षा जास्त मला कळत.
ते
जनसंपर्क
चालू आहे. कुठलाही कुठलाही राजकीय पक्ष निवडणुकीची तयारी काय करते आणि त्याची बांधणी कशी आहे हे जग जाहीर सांगत नाही.
तुम्ही इकडे आणून द्यावं लागतं.
प्रत्येकाची राजकारणाची पॉलिसी,
नाही, ते तुम्ही म्हणता आम्ही नंबर एक लागतो, तुम्ही आणून द्यावं लागते.
हा राजकारणाची पॉलिसी पक्ष प्रत्येक पक्षाची वेगळी आहे आणि त्याच्या अनुषंगानं जी काही अंतर्गत बांधणी आहे ती पेरण्याचं काम, ती बांधणी करण्याचं काम चालू आहे.
सगळे सगळे तर उजागर काही करायची ना.
आपण मागे मागे आपण आमदारांच्या विरोधात काही मुद्दे उचलले होते, नंतर काही आले नाही.
नाही नाही आमदाराच्या विरोधात मुद्दे तर उचलले, पण आमदाराच्या विरोधात तुम्ही जे म्हणत आहात की कोर्टात न्यायालयात दाखल केले, त्याची नोटीस गेल्या महिन्यामध्ये निघाली आहे.
ते काय?
आमदाराला त्या ठिकाणी हजर होण्यासाठी कोर्टानं नोटीस काढलेली आहे आणि तशा प्रकारचं पत्र माझ्याकडे आहे, वाटल्यास मी तुम्हाला सगळ्याला व्हॉट्सअपवर टाकतो.
प्रक्रिया चालू आहे न्यायालयात.
प्रक्रिया चालू आहे आणि त्याच्यामध्ये काय झालं, आपण दाखल केलं आणि कोविड लागला, त्याच्यामुळे दोन वर्ष त्याच्यामध्ये निघून गेले. आणि कोर्टाचं काम म्हणलं तर ते होऊन गेल्यावर निकाल लागतात.
हो, हो,
झालंच ते. हा
मला बातमी होईल तशी एखादी बातमी आला तिकडे सांगू आम्ही.
हा
वंचित बहुजन आघाडी लोहा तालुका शहर बॉडी हे आणि तुमचं जिल्हा जिल्हा पदाधिकारी संघ याच्यामध्ये समन्वय नसल्याची चर्चा आहे आणि काही लोक नाराज आहेत असंही कळत आहे. काही लोक म्हणजे बाहेर पडण्याच्या तयारीत असल्याचंही समजतं. त्याच्याबद्दल काय?
नाही, पक्ष म्हणलं की शंभर टक्के विचार एक राहू शकत नाहीत, ते सगळ्याच पक्षामध्ये आहेत. आणि मला वाटते आमच्या मतदारसंघात तसं काही नाही, तुमच्या ऐकण्यावर आला असेल पण असं काही नाही. एखादा व्यक्ती नाराज असू शकतो, पण असं पदाधिकाऱ्यामध्ये कुठलेही समन्वय आहेत. आता हे हे जिल्हा उपाध्यक्ष आहेत आमचे, हे जिल्हा महासचिव आहेत, युवाचे आहेत, ते चालणार राहणार आहे.
निवडणुकीच्या पुढे आउट इन्कमिंग आउट गोईंग चालूच राहणार आहे कोणत्याही पक्षामध्ये, कोणत्याही पक्षामध्ये.
आणि दोन चार वर्ष झाले की पक्षाला पुन्हा नवी उभारी, नवीन पदाधिकारी हे देणं गरजेचं असते. त्याप्रमाणे काम आमचं चालू आहे.
झालं या सट आहे वारूच्या अंगात येते माळेगाव राजकारणामध्ये
एकोटी
हा येतच असतात.
असले ते आहे की.
पण जिल्हा अध्यक्ष हा दक्षिणची आगामी काळात किती विधानसभा लढणार?
नाही, ते विधानसभा किती लढवायच्या आणि काय करायचं हे सर्वस्व अधि अधिकार आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांना आहेत.
जिल्हाध्यक्ष
पण जिल्हा अध्यक्ष म्हणून जे काही माझ्याकडं चार मतदारसंघ आहेत तर त्या त्याच्यामधले किमान तीन मतदारसंघ नांदेड दक्षिण, देगलूर बुरलुरी आणि लोहा कंधार यांची तयारी चालूच आहे आमची. साहेब काय निर्णय घेतात ते त्यांच्यावर अवलंबून.
ते मत महत्वाचं आहे ना जिल्हाध्यक्ष.
हो, तयारीत आहोतच की आम्ही.
हा डेंगूजी राहिले काही
काही नाही.
करा आव्हान करायला.
ठीक आहे.
गुरुजीने बातमी लावली.
त्याचबरोबर या मतदारसंघाच्या वतीनं जो काही ऐतिहासिक या ठिकाणी निर्धार मेळावा होत आहे त्यासाठी पक्षाचे वंचित बहुजन आघाडीचे युवा आयकॉन, युवा नेते सुजातदादा आंबेडकर, सुजयसाहेब आंबेडकर या ठिकाणी येणार आहेत आणि त्यानिमित्तानं जी जी काही आवश्यक तयारी आहे ती पक्षाच्या वतीनं करण्यात आली आहे, जी शिवभवन या ठिकाणी माहिती दिली आहे. आपण ही माहिती माध्यमांना देण्यासाठी ही पत्रकार परिषद आयोजित केली होती आणि अगदी काल मेसेज दिल्यानंतर आपण सर्वांनी या पत्रकार परिषदेला जो काही भरभरून प्रतिसाद दिला आहे त्याबद्दल आपल्या सर्वांचे इथं उपस्थित राहिल्याबद्दल आभार मानतो जिल्ह्याच्या वतीनं, मतदारसंघाच्या वतीनं. आणि एक विनंती करतो की बातम्या ज्या आहेत त्या कार्यक्रमाच्या अनुषंगानं मोठ्या प्रमाणात आणि चांगल्या ठळक याच्यामध्ये प्रकाशित करून सहकार्य करावं आणि ही सभा यशस्वी करण्यासाठी आपण सर्वांनी माध्यमाने सहकार्य करावं अशी एक विनंती आपणास करतो. आणि आपण या पत्रकार परिषदेला उपस्थित झाला त्याबद्दल आपल्या सर्वांचं मनापासून आभार मानून आभार मानतो. धन्यवाद.
चहा पाणी.
आणि.